नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. लकी इंद्राला म्हणतो, मला त्या मुलीशी लग्न करायचं नाहीये. तर इंद्रा म्हणते लकीला की लकी तू घाबरू नकोस, मी बघते ना कोण त्या मुलीशी लग्न लावून देतं ते. तर आशू मध्येच बोलतो, प्रत्येक वेळी दोष आरतीलाच का? सागरला आशूचं मध्येच बोलणं आवडत नाही म्हणून म्हणतो, हा आमच्या घरचा मॅटर आहे, हा घरचा प्रश्न आहे आणि तुम्ही मुक्ताचे जुने फ्रेंड आहात याची मला जाणीव आहे, म्हणूनच मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, प्लीज यामध्ये तुम्ही पडू नका, असं म्हणून सागर आशूला बोलण्यापासून थांबवतो. तर इंद्रा म्हणते लकीला की आता कोणीही काहीही बोलणार नाही, असं म्हणून इंद्रा लकीला आतमध्ये घेऊन जाते. हे बघून मुक्ताला धक्काच बसतो, एवढं सगळं होऊनही घरातील सगळेच लकीला पाठीशी घालतात म्हणून सागरला खूप वाईट वाटत असतं. परंतु इकडे सावनी खूप खुश असते. तर मुक्ता येणाऱ्या भागात आरतीला कसा न्याय मिळवून देईल, तिला कोणाकोणाशी सामोरं जावं लागेल हे बघणं रंजक आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.